नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी असं 45 दिवस प्रयाग येथे महाकुंभ सुरू झाला आहे. अवघ्या 5 दिवसामध्ये 7 कोटी 72 लाख लोकांनी तिकडे स्नान केलं आहे. प्रचंड मोठी व्यवस्था उत्तर प्रदेशच्या सरकारने केली आहे, केंद्र सरकारने त्यामध्ये लक्ष घातलं आहे. तिकडे तंबू पेटला, सिलेंडरचा स्फोट झाला आणि मोठं नुकसान झालं. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. तातडीने ह्या सगळ्या गोष्टीच्या यंत्रणा उभ्या करण्यात आल्या. हा जो आता प्रयागमध्ये आहे ना, त्याला महाकुंभ म्हणतात. म्हणजे 72 वर्षानंतर हा महाकुंभ येत असतो. दर 6 वर्षांनी होतो तो कुंभ आणि 12 कुंभानंतर महाकुंभ असतो. आता हे जे आहे ना, कुठेही तारखा नसतात लिहिलेल्या, काही नसतं, कुठलं निमंत्रण नसतं, तरी जगभरातून लोक येतात आणि एवढ्या मोठ्या संख्येनं श्रद्धेनं हे सगळे तिकडे संगमावरती स्नान करत असतात. काही धारणा असतात, प्रत्येक धर्मामध्ये आहे आणि त्यामुळं हिंदू धर्मात तिकडे अशा वेळेला महाकुंभात जाणं, अंघोळ करणं, तिकडं स्नान करणं याला महत्त्व आहे. सर्व प्रकारचे लोक येत असतात. अतिशय श्रद्धेनं येणारे लोक आहेत. चला जाऊन बघूया पर्यटन नेमकं होतंय काय, काय असतं असं पण बघणारे लोक आहेत. बघा, आता ह्या पर्यटनामधून प्रचंड मोठा रेव्हेन्यू सरकारला मिळतोय. म्हणजे याचं मार्केटिंग जे आहे ना, ते अतिशय चांगल्या प्रकारे केलं आहे. सगळ्या व्यवस्था चांगल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लोक येऊन देखील तिकडे लोकांची असुविधा होणार नाही याची सगळी काळजी घेतली जाते. जिथं कुंभाला घेतलं जातं तिथं तर हा तर महाकुंभ आहे आणि नरेंद्र मोदींच्या काळात आलाय, योगीच्या काळात आलाय, हा एक योगायोग आहे. कारण हे सगळे नीट व्यवस्था करणारे लोक आहेत, लक्ष देत आहेत. हिंदू धर्मामध्ये या ज्या काही पद्धती आहेत, रूढी आहेत, याच्या दोन्ही बाजूने टीका टिप्पणी होत असतात. म्हणजे एक चांगल्या बाबूचं जे आहे ते कौतुक होतं, ज्या चांगल्या घटना घडतात त्याच्याबद्दल सांगितलं जातं, किंवा याचं महत्त्व काय आहे या बाबी सांगणारा एक वर्ग आहे. हे थोथांडच आहे, कुठं आंघोळ केल्यामुळं पाप धुवून जातं का असं म्हणणारा एक वर्ग आहे. वेगवेगळे टीका टिप्पणी होत असते.
दोन्ही बाजू ऐकून घेतल्या पाहिजेत, दोन्ही बाजूचं स्वागत केलं पाहिजे. आणि हे मात्र हिंदू धर्माचं वैशिष्ट्य आहे. देव मानणारा हिंदू आहे, देव न मानणारा हिंदू आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, तर सगळ्यांना स्कोप आहे. या सगळ्या महाकुंभाच्या वेळेला बघा, कुसुमाग्रज नाशिकचे कवी वि वा शिरवाडकर यांनी कुंभमेळ्यावरती, एकूण कुंभमेळा म्हणजे असतो काय ह्याच्यावरती अतिशय परखड टीका करणारी एक कविता केली होती. ती सध्या माध्यमांमध्ये फिरते आहे. एक दुसरी बाजू त्याची काय आहे, आपल्या दर्शकांसाठी मी ती वाचून दाखवतो. व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संताचे पुकार वांझ झाले. रस्तोरस्ती साठे बैराग्यांचा ढीग, दंभ शिगोशिग तुडुंबला. बँड वाजविती संयामिया धून, गजांचे आसन महंतासी. आले खडग हाती नाचती गोसावी, वाट या पुसावी अध्यात्माची. कोणी एक उभा एका पायावरी, कोणास पथारी कंटकाची. असे जपी तपी प्रेक्षकांची आस, रुपयाची रास पडे पुढे. जटा कौपिनांची क्रीडा साहे जळ, त्यात हो तुंबळ भाविकांची. क्रमांकात होता गफलत काही, जुंफते लढाई गोसाव्यांची. म्हणजे यात तिकडे येणाऱ्यामध्ये कोणाचा पहिला क्रमांक, कोणाचा दुसरा क्रमांक, त्याचे क्रमांक दिले जातात, मानापमान असतो आणि त्यातनं भांडणे कसे होतात हे निरीक्षण कुसुमाग्रजांनी नोंदवलं आहे. साधू नाहतात, साधू जेवतात, साधू विष्टतात रस्त्यावरी. येथे येती ट्रक तूप साखरेचे, टँकर दुधाचे रिक्त तेथे. यांच्या लंगोटीला झालर मोत्यांची, चिलीम सोन्याची त्यांच्यापाशी. येथे 100 लाभतो प्रवेश, तेथे लक्षाधीश फक्त जातो. अशी झाली सारी कौतुकाची मात, गांजाची आयात टणावारी. तुझ म्हणे ऐसे मायेचे माईंद, त्यापाशी गोविंद नाही नाही. सिंहस्थ कुसुमाग्रज. बघा, हे हिंदू धर्माचं वैशिष्ट्य आहे की अशी टीका टिप्पणी झाली तरी त्या टीका टिप्पणीवरती रिॲक्ट होत नाहीत लोक, कारण सर्वांना अधिकार आहे. कुसुमाग्रजांनी अतिशय यथार्थ याचं वर्णन केलं आहे, पण तरी देखील साधू संत अशा सगळ्या गोष्टींना मानणारा एक वर्ग आहे, तो मोठ्या संख्येने येत असतो. हे होत राहणार, पुढेही अनेक पिढ्या असंच हे चालत राहणार आहे. पण ही जी दुसरी बाजू कुसुमाग्रजांनी सांगितली आहे ना, त्याचं पण म्हणजे स्वागत व्हायला पाहिजे, त्या बाबीने देखील विचार करायला पाहिजे. तसा विचार करणारा एक वर्ग आहे आणि म्हणूनच त्यांची ही कविता या निमित्ताने आम्ही दर्शकांसमोर ठेवतोय. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.